नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज छान असं ना साड्यांचा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर साड्या कोणत्या आहेत ते तुम्हाला दाखवते. बरेच दिवस झाले मी ह्या म्हणजे ना साड्यांचा व्हिडिओ पोस्टच केला नाही आहे. तर ह्या अशा साड्या आणलेल्या आहेत. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला साड्या दाखवणार आहे. साधारण 6 साड्या दाखवणार आहे मी आज. तर ह्या एका पॅटर्नमधल्या 2 साड्या आहेत. डोला सिल्कमध्ये साडी आहे, हा आहे आकाशी कलर, ब्ल्यू कलर, आणि हा आहे तो वाईन कलर. हे बघा, मस्त असा वाईन कलर आहे. साडी ओपन करून दाखवणार आहे मी तुम्हाला. पॅटर्न कोणता आहे ते पण सांगते. डोलामधली साडी आहे, मस्त अशी साडी आहे. बघा जवळनं साडी. हे असे ना फ्लॉवर प्रिंट आहे, मस्त फ्लॉवर प्रिंट आहे बघा इथं. हे लाइनिंगचं सिक्वेन्स वर्क आहे, मध्ये मध्ये छोटे छोटे अगदी बारीक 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 टिकले आहेत, म्हणजे सिक्वेन्स वर्क आहे. आणि हे लाइनिंगचं हे फ्लॉवर प्रिंट आहे. कॉपर जरीमध्ये आहे साडीचे काठ. आणि आता ही साडी फुल ओपन करून दाखवते मी तुम्हाला कशी आहे साडी. बघा मस्त अशी साडी, अंगावर टाकून पण मी दाखवणार आहे तुम्हाला. फुल लेंथ ओपन करूया. हा आहे साडीचा blouse piece, BP portion. Blouse piece एवढा आहे, हे बघा. त्यानंतर फुल साडीवरती हे असं फ्लॉवर प्रिंट आणि सिक्वेन्सचं वर्क आहे. साडी खूप छान आहे, कलर मस्तच आहे एकदम. आणि आता पदर कसा आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आहे साडीचा पदर, मस्त असा. थोडंसं ना मी पिनअप करून पण दाखवणार आहे साडी कशी दिसू शकते ते. हे बघा, मस्त अशी साडी आहे, एकदम सुरेख साडी आहे, छान, अगदी अंगाबरोबर चापून चोपून बसेल साडी. आणि याचा ब्लाऊज पीस इकडच्या बाजूला टाकून पण दाखवते तुम्हाला. कलर एकदम फ्रेश कलर आहे आणि एकदम सुंदर कलर आहे, सगळ्यांना आवडेल असा कलर आहे. तर हा बघा ब्लाऊज पीस, हा असा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा ना इथं म्हणजे बाहीच्या साईडला मोठं असं हे जरीचं काठ आहे. एकच मिनिट, हे बघा, हे जरीचे काठ आहेत मोठे. इथं आपण हे इथंपर्यंत कोपरापर्यंत पण शिवू शकतो ब्लाऊज. हा मस्त असा काठ आहे. आणि ही साडी खूप सुंदर साडी आहे, सिक्वेन्स वर्क आहे, डोलामध्ये आहे साडी, फ्लॉवर प्रिंट आहे मस्त असं आणि छान अशी ही साडी आहे. तुम्हाला आवडली असेल ना तर स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हाय मेसेज करू शकता आणि तिथं तुम्ही मला विचारू पण शकता. तुम्हाला बाय पोस्ट किंवा कुरिअरनी साडी मी डिस्पॅच करू शकते. आणि साडीच्या निऱ्या वगैरे खूप छान होतात. अगदी चापून चोपून अंगाबरोबर बसणारी साडी आहे. हे बघा, मस्त अशा निऱ्या होतात, एकदम छान. साडी कुठेही फुगणार नाही, लांबी रुंदी उंचीला एकदम साडी छान आहे. आणि स्क्रीनशॉट घ्या या साडीचा, व्हॉट्सअपला हाय मेसेज करा, तुम्हाला साडी ऑर्डर करायला सोपं जाईल. तर चला, ही होती पहिली साडी डोलामध्ये सिक्वेन्स वर्कमधली. त्यानंतर त्यामधलाच हा आहे दुसरा पीस. हा बघा, मस्त असा ना स्काय ब्ल्यू कलर आहे, एकदम फ्रेश. आता ही साडी मी ओपन करत नाही कारण सेम तशीच आहे ॲज it is. हे बघा, घडी दाखवते तुम्हाला जवळून बघा. ज्यांना कलर आवडला असेल ना तर त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला हाय मेसेज करा, तुम्हाला साडी ऑर्डर करण्यासाठी ना तिथं सोपं जाईल. तर ही अशी साडी आहे. साडीची किंमत सांगते तुम्हाला 799, 799 फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला साडी घरपोच मिळेल. तर ह्या डोलामधल्या सिक्वेन्सच्या साड्या होत्या. आता त्याचबरोबर अजून एक आहे माझ्याकडे डोलाचा पॅटर्न, तर तो पण दाखवते. हे बघा, हा पण डोलामधलाच पॅटर्न आहे, फक्त थोडंसं नाही बाटिक प्रिंट टाईपमध्ये प्रिंट आहे आणि मस्त अशी साडी आहे. शाई कलर म्हणूया आपण, हा मस्त शाई कलर आहे. हा कलर मी ओपन करणार आहे कारण जरा वेगळा कलर आहे. हे बघा, मस्त इतकी लांब आहे ना साडी ही, भरपूर लांबी रुंदीला साडी आहे. हे बघा, भरपूर म्हणजे छान अशी आहे लांबी रुंदीला. ही साडी पण डोला प्रिंट मधलीच आहे. वाव, कसली भारी दिसते बघा. सिक्वेन्स वर्क आहे आणि ही प्रिंट वेगळी आहे, त्यामध्ये फ्लोअर डिझाईन होतं, फ्लावर्सचं डिझाईन होतं, ह्यामध्ये हे असं वेगळं डिझाईन आहे आणि हे सिक्वेन्सच्या लाइनिंग आहेत. तर ही ओव्हरऑल साडी अशी आहे. प्रिंट म्हणजे ना तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, मस्त अशी साडी आहे. हे बघा, ओपन करून दाखवते. हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. त्यानंतर इथून साडी स्टार्ट होते. लांबी रुंदी उंचीला साडी कुठंही कमी पडणार नाही. हे असे छोट्या साईजचे वरच्या बाजूला काठ आहेत आणि जे खाली काठ आहेत ना तर ते हे असे आहेत. हे बघा खालच्या बाजूचे काठ आणि कॉपर जरीमध्ये आहे, कॉपर जरीचे काठ आहेत हे. आणि मस्त अशी ही साडी. त्यानंतर हा साडीचा पदर बघा, मस्त पदर आहे. ही साडी सुद्धा मी थोडीशी तुम्हाला ना पिनअप करून दाखवते. मस्त दिसणार आहे साडी ही सुद्धा, खूप सुरेख अशी. स्क्रीनशॉट घ्या तुम्ही आणि ऑर्डर करायला तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय मेसेज करा, जेणेकरून तुमची ऑर्डर कन्फर्म होण्यासाठी सोपं जाईल. साडी इतकी जबरदस्त आहे ना, मस्त आहे एकदम साडी, इतकी भारी आहे साडी. रेग्युलर वेअरसाठी असू दे, ऑफिस वेअरसाठी असू दे, कुठं आपण गावाला इकडं तिकडं देवधर्म, आता श्रावण चालू आहे, अंगावर टाकल्यावरच कसली भारी दिसायला लागली बघा. अजून ब्लाऊज शिवल्यानंतर वगैरे किती छान वाटेल. हा कलर खूप छान आहे, असं शाई कलर आहे, वेगळाच आहे कलर. धड म्हणजे नेव्ही ब्ल्यू पण नाही आणि फेंट ब्ल्यू वगैरे पण नाही आहे, असं शाई कलरमध्ये आहे. म्हणजे मला कलर बघितल्यानंतरच वाटलं की शाईचा जसा कलर असतो ना तसा कलर आहे. तर हा ब्लाऊज पीस हे बघा, हा आहे हा ब्लाऊज पीस आहे. आपण म्हणजे ना फुल इथंपर्यंत शिवू शकतो ब्लाऊज, किंवा हाफ सुद्धा शिवलं तरी पण छान दिसेल. मस्त आहे ब्लाऊज पीस सुद्धा मॅचिंग. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला साडी जर आवडली असेल तर नक्की माझ्या व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज करा. तर हे बघा मस्त अशी साडी आहे, प्रिंट ओव्हरऑल मस्त अशी आहे. हा शाई कलर होता. आता यामधले कलर दाखवते तुम्हाला. हा आहे, हा वाईन कलर आहे. मगाच्या डोलामध्ये वाईन होता तसाच हा फक्त वेगळ्या प्रिंटमध्ये वाईन कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, जवळून साडी दाखवते. मस्त अशी साडी आहे. 799 दोन्ही साड्या मी ज्या आज सगळ्या दाखवल्या ना त्या सगळ्या 799च्या आहेत. तर ही सुद्धा बघा मस्त अशी ही साडी आहे. थोडंसं ना अबोली शेडमध्ये रेड कलर आहे आणि त्यानंतर हा आहे, हा ग्रे कलर आहे, शेवाळी ग्रे कलर आहे. मस्त. हा स्क्रीनशॉट घ्या. थोडं साडी ना ह्यामधनं काढून दाखवते, स्क्रीनशॉट घ्यायला बरं पडेल तुम्हाला. हे बघा असं तर साड्या आवडल्या असतील तर नक्की व्हॉट्सअपला हाय मेसेज करा आणि तुमची बुकिंग कन्फर्म करा आणि नक्कीच ना छान असा प्रतिसाद द्या. तर ही सुद्धा डोलामधली साडी आहे आणि ही सुद्धा डोलामधली साडी आहे. कोणती साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क साधा साडी बुकिंग करण्यासाठी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान साड्यांचे व्हिडिओ येतच जातील तुमच्यापर्यंत. आणि आज बऱ्याच दिवसानंतर मी साडीचा व्हिडिओ केला आहे, कसा वाटला आहे तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून आणि जास्तीत जास्त बुकिंग करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.